त्यामुळं पवारांच्या राजकारणाला प्रचंड मर्यादा आहेत. पवार हे संधी साधू नेते आहेत. पवारांना फक्त भांडणं लावण्यामध्ये ते माहीर आहेत. आता परवा काय स्टेटमेंट दिला, माननीय मनोज जरांगे यांची जी मागणी आहे ती योग्य आहे, हा, आणि त्यांनी दुसरी भूमिका मांडलेली आहे, धनगर समाज, वंजारी समाज, ओबीसी समाज यांच्या आरक्ष यांना सोबत घेऊन जायचं आहे. अरे कसली दुटप्पी भूमिका, ठामपणे मांडा ना. तुम्ही मोठे नेते आहे ना, लोकनेते, राज्याचे लोकनेते आहेत, तुम्हाला लोक मानतात, तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ठामपणे मांडा ना भूमिका. मग मनोज जरांगेच्या बाजून तुम्ही बोलला असं व्हाल. दुटप्पी भूमिका करायची, दुगल भूमिका करायची. मुतून कुस्ती कधी करते ना, मुतून का काहीतरी म्हणतात बघा, कुस्ती, मुतून कुस्ती करतेत, नुरा कुस्ती, हे असले उद्योग पवारांचे आहेत. अरे ठाम मांडा ना भूमिका. सरकारनं भूमिका मांडली, देवेंद्रजींनी भूमिका मांडली, एकनाथ शिंदेनी भूमिका मांडली, होय आम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणार आहे, दिलं त्यांनी. ओबीसीतून आम्ही आरक्षण देणार नाही, ओबीसीला धक्का लावणार नाही, ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी भूमिका मांडली. का नाही पवार अशी भूमिका मांडू शकत? का नाही? कारण तुमच्यामध्ये ती धमाक नाही. तुम्हाला चोऱ्या माऱ्या केल्याशिवाय तुमचा आमदार निवडून येऊ शकत नाही, मताच्या भांडणं केल्याशिवाय. माझा चॅलेंज आहे पवारांना की तुम्ही जर या महाराष्ट्राचे लोकनेते असाल, तुम्ही स्वतःला समजा, मी तर मानतच नाही पवार हे महाराष्ट्राचे लोकनेते, पण त्यांच्या काही पिल्लांना वाटतं की आमचा नेता फार मोठा आहे, दिग्गज आहे, अरे कुठल्या तरी कोपऱ्यात बसणारा नेता आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ठामपणे भूमिका घ्या की जरांगेंचं जे आंदोलन सुरू आहे ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागतायत, तुम्ही भूमिका मांडा की शरद पवारांचा त्या भूमिकेला पाठिंबा आहे. मांडा ना, तुमच्यात हिंमत आहे, नाहीतर ओबीसीच्या बाजूने भूमिका मांडा. होय, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, ही शरद पवारांची भूमिका आहे, जयंत पाटलांची भूमिका आहे. मांडा ना, तुमच्यात हिंमत आहे. आमच्या नेत्यांनी मांडली, आम्ही त्याचा आमचा जे काही अडचणी आल्या लोकसभेमध्ये आम्ही ते भोगला, पण आमच्या लोकांनी भूमिका खरी मांडली ना. तुम्ही भूमिका मांडा ना, हिंमतवान आहे, तुमचं लय वातावरण झालंय, तुतारीकडे सगळे पळायला लागलेत, तुम्ही एका वाक्यामध्ये भूमिका मांडा. हे तुमचा दुटप्पीपणा आहे ना, तर लोकांनी सगळ्या ओळखलेला आहे. आणि त्यामुळे मला तर काहीच वाटत नाही हो पवारांची सत्ता येईल, पवारांचं. आणि ही लोकं जातात का नाही, एकोणतीसला तुम्ही कुठं जाणार? हे पक्ष विसर्जित होणार, चोवीस नंतर पण विसर्जित होऊ शकतो काँग्रेसमध्ये. हा काय सांगावं पवारांचं, भाजपमध्ये होईल. माझ्या सुप्रियाला काहीतरी करा. अरे काय ह्यांना बिन बुडाचं गाडगं आहे, हे कुणीकडच्या बाजूला जाईल सांगता येत नाही. मग कशाला तुम्ही उगाच वाईटपणा घेताय कारण नसताना? त्यांना आता वाटतंय ते फक्त दीड महिन्याचा विचार करून निर्णय घेतायत. अरे तुम्ही पाच वर्षाचा, दहा वर्षाचा, तुमच्या स्वतःचा आणि महाराष्ट्राचा विचार करून निर्णय घेतला तर तो नेता तुतारीचा निर्णयच घेऊ शकत नाही, नाही घेऊ शकत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.